आमचा सध्या वाघ गेलाय चाराला.
कोटला वाघ गेलाय?
वाघ पठारावर सोडलाय तो.
बास.
फायनल मारली तर कसला नाचत होता हा.
हा? अरे हो, टीव्हीला रेडिओला बघितली मी व्हिडिओची.
त्यांना काय बोललो, पाहिजे तर माझे दोन कानफुडीन वाढा या, पण माझी ती लक्ष्मी आहे.
मस्त.
ब्लॉगचं नाव काय?
Varudh Patil vlog.
हा.
Varudh Patil vlog.
बघू.
हा?
वरच ना.
Varudh, VARUDH.
अरे माहित आहे मला.
नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आपल्या एका नवीन लॉगमध्ये. तर आजचा लॉग होणार आहे तो म्हणजे आपल्या Morya Beatsचा हळदीचा कॉल आहे, तो सुद्धा धेरंड गावात. पहिल्यांदाच चाललो आहे हळद वाजवायला तिकडे शहापूर धेरंड. आधी कधी गेलोच नव्हतो. आपला आधीचा लॉग होता साखरपुड्याचा, तीच आता आपल्याला हळद आहे. सो म्हणजे साखरपुडा काहीतरी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये वाजवलेला आणि हळद आता मार्च महिन्यात आहे. सो आता आम्ही निघतो, आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आता आम्ही चाललो आहे. सो चला भेटूया डायरेक्ट धेरंडला जाऊन. चला तर आता वाजले 9:15 झालेत आणि आपण किती वाजता आलो इथं?
पण आलो 8, 8:15.
8:15 वाजता आलो इथे, जेवण वगैरे घेतला आणि आता बसलेलो आम्ही. हे बघा मामा इथे पोर आहे सर्व आणि इकडे मांडव आहे, जेवण चालू होतं त्यामुळं व्हिडिओ पण काढली नाही. आता सर्व सामान काढून घेतोय. सो चला सर्व सामान घेऊन जातोय इकडे. प्रभास शेठ कोटला वाघ गेलाय?
आमचा सध्या वाघ गेलाय चाराला. वाघ पठारावर सोडलाय तो.
बास. आणि हा हा जड वस्तूवाला काय आता आताच्या लॉग मध्ये बघितला असेल आधीच्या तुम्ही, जड वस्तूवाला.
जड वस्तू तोच वाघ नेतो ना खांद्यावर. वाघ वाघ
आणि हा छोटा वाघ, हा सामान द्यायला कुठे काय.
ही बकरी वाघ कुठं? ही शेली कराडू कराडू.
हा बघा, हा बघा एवढा सामान असतं आमचा.
अरे आमचा वाघ गेलाय मेन तोंड पठारावर सोडलाय.
भाला घेऊन चाललाय भाला. यांनी गन काढली, गन ती बघ, ठॉक ठॉक. सहयोग आज कीबोर्ड वाजवणार.
हो, आज सर्व सूत्र माझ्या हातात आहे.
वाजवशील ना?
तू काय वाजवतोस?
त्यांचा हाय बँजो.
घाबरलास? घाबरतय तो.
त्यांचा बँजो ह्यांचा ना काय ना त्याचा स्वराज.
स्वराज. स्वराज, अरे स्वराज गेला तो बघ तिकडे आहे. स्वराज, स्वराज, स्वराज लाजते. स्वराज, स्वराज येतच नाही, लांबूनच आहे. चला आता सामान घेऊन चाललो आम्ही.
नंतर भेटतो. सामान फोन केला की ना जोडाजोड करताना भेट.
आता डायरेक्ट जोडता जोड करता, जोड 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 करताना.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
एक युनिटची बॅग दे फक्त.
आणि मशीन आज दोन दोन आल्या.
हो, दोन कीबोर्ड ना म्हणून दोन मशीन आहेत.
घे चल, नको शानपणा करू.
प्रतीश, आज याची आता टाल दिस.
हा,
आज याची आता टाल दिस. संदीप भाऊ आलेच नाही ना.
तू येशील, तू लांब लांब राहतोस रे. चला सामान घेतो आता, डायरेक्ट माटवात भेटू आपण.
चला.
तो बघ नीरज, बघ नीरज.
थांब, तुला देते नंतर.
हा बघ जिरा. तो बघ, तो नीरज बघ, त्याचा अर्धा गोट आहे तो, एक पण नाही. हा लिमकावाला आहे.
लवकरच मारा झाला.
म्हणजे आपले सुटका पण लवकर होईल.
12 वाजता 1 वाजता घरी.
उसके दरबार में लोग आते हैं.
उसके दरबार में लोग आते हैं.
आणि आत्ताच आमचा पहिला वाजा संपलेला आहे. जवळजवळ 11:30 वाजलेत. दमलो वाजून वाजून. 10 वाजता परफेक्ट चालू केलेला, 11:30 वाजले. बघूया आता किती वाजताय. पोरं दमलेले साप. ही बघा इकडं आहेत, अर्धे इकडं आहेत. तो बघा, तो बघा लोललाय साप, तो बघा. आणि हा मयुरेश आलेला आहे. मयुरेश हा
हा मित्र हो,
हे कोण
खरा मित्र हो.
हा खरा मित्र.
ब्लॉग मध्ये आहे काय?
येडे लॉग आपला चालूच असतो ना ऑर्डरला.
थंडा पिया थंडा, सेहत बनवा.
मयुरेश धाकटे शापूरचा कॉमेंट्री पण करतो, कोणाला पाहिजे तर सांगा.
आज केस कापली, दाढी केलेली आहे
केस कापली आणि दाढी केली कडक.
आज चिकना वाटत,
आज लॉग मध्ये येण्यासाठी त्यांनी खास केलेला आहे हो.
आज चिकना वाटत रे, पण आज 2-3 तरी पोरी पटवतो इथल्या.
खास ब्लॉग साठी. म्हणजे त्याच्यासाठी मी एवढी रात्री आलो ना, त्याच्यासाठी एवढी रात्री आलो.
चिकनाय.
फायनल मारली तर कसला नाचत होता हा.
हा? अरे हो, टीव्हीला रेडिओला बघितली मी व्हिडिओची,
हा कसला नाचत होता.
नाचणार नाही.
रेडिओवर बघितली व्हिडिओ.
फायनल मारले, फायनल.
उद्या आईस ना लग्नाला आमच्या बरोबर चल तिकडं.
नाही ना, लग्नाला काय सांगतो, चालेल मला काय
लग्नाला चल आमच्या सोबत, मग नाहीतरी काय घरी राहून करणार आहेस.
आमच्या बरोबर चल तिकडं.
नाही ते घरी काय करतात.
आणि अतुल आज खूप दमलेला वाटतंय मला, खपलाय शाप. अतुल काय झाला?
माणसाने थंडा मागवलाय.
माणूस नाही, नाव आहे त्याचा, माणूस मयुरेश.
त्याचं नाव काय? मयुरेशने थंडा मागवलाय. माझा त्याचाच दिलाय त्यांनी.
का त्याचाच दिलाय.
ए मँगो आहे.
हा बघा मयुरेशने थंड आणलाय. मयुरेश thank you आणल्याबद्दल.
हा
हा बघा कसा लोलतय. हा बघा तिथे एक परात सांडवली, परात पाण्याची वाजवता वाजवता.
असा पिते जसा काही याला तर.
चला आता भेटू डायरेक्ट दुसरा वाजा चालू करताना.
वाघा मला खाशील.
बकरी बाहेर आली, बकरी.
ए वाघा मला खाशील.
ए वाघ आलाय, साईड लो, अरे साईड लो, वाघ आलाय, वाघ.
वाघ नाही काय, वाघ नाही तो.
तो काजू दिसला, काजू दिसला,
ए बोनी बोनी,
काजू दिसला.
ए बोनी, वाघ नाही का तो? वाघ नाही का कोण सांग? हाग आहे, हाग.
हा अंगावर पडला ना तर लिपशील.
तो काजू दिसतोय, काजू दिसतोय, ए काजू दिसतोय, ए इकडे काजू दिसतोय, वाघ आलाय, पल पल.
ए वाघाला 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 वाघाला. ए
हे नको.
ते मोडा रे मोडा, ए काच, ए काच मोडा, सेट का माल घासले, घे चल
मोडा बाब्याची काच आहे, मोडा. ए नीर्या, ती काच बाहेर काढ. निर्या, अ नीरज, चाकी काच बाहेर काढशील तू?
त्याला बाहेर काढ.
ए थांब थांब थांब. लोंबडी काय बोलते बघू काय.
आखी चाकी काच बाहेर काढशील?
ए इथून नको जा तिथं संख्या.
माझे दोन कानपटीन वाडाय आता टेम्पोला राहू दे, लक्ष्मी आहे माझी ती.
काय काय बोललास, काय बोलला? परत बोल, परत बोल.
त्यांना काय बोललो, पाहिजे तर माझे दोन कानपटीन वाडा या, पण माझी ती लक्ष्मी आहे टेम्पो.
ए ए बाहेर या, लक्ष्मी आहे त्याची, बाहेर या, निघा.
ए ए ए पप्या, पण ते लक्ष्मीची कधी आंघोळ केलीस काय? पप्या, आंघोळ कधी केलीस? निर्यांची आय विचार, दररोजची आंघोळ करायची लक्ष्मी आय.
चला.
इकडे मजा नाही काय?
काय आहे याला सांगा.
अरे काका नाचला नाही तर वाजवायला मजा नाहीये.
इकडे ना.
I don't लाख. ए जास्त बोर नको करू, टाइमपास घेऊ नको,
हा
टाइमपास नाही, लवकर जायचं आहे घरी काका म्हणतात.
मला घरी जायचं आहे.
हा
दमलो रे.
आमच्या सोबत चला
पण सोबतच आहे तो, पण तुम्हाला बोर नको करू.
मग.
अरे कंटाळा आला नाही.
अरे वेदांत मॅन फ्रॉम पेझारी. चला दुसरा बाजा चालू.
आणि चला इथे आमचा पॅकअप झालेला आहे. किती वाजले मामा? एक वाजलाय. एक वाजलाय आणि आता आम्ही पॅकअप करतोय. फुल दम निघला माझा रोटो बिटो वाजून. संकेतनी काय नुसता व्हिडिओ काढत होता, संकेतला काय जास्त वाजवायला नाही लागला. तर आता मी पण पॅकअप करून घेतोय. पोरांनी पॅकअप केलेला आहे सर्व. आणि जतीनने मस्त रोटो वाजवला, जतीन मस्त वाजवला होता. तुझे जाम फोटो काढले संकेतनी. आता तुझा अल्बम बनवतो एक मी,
एक तरी चांगला आला तरी बस झाला.
एक अल्बम बनवतो तुझा अल्बम. काय अतुल, अतुल तुझा अल्बम बनवत आहे?
माझा काय सध्या फ्लॉप आहे, फ्लॉप.
हा टॉप आहेस काय? चला पॅकअप झालेला आहे आमचा सर्व.
वाघ आलाय वाघ, वाघ आलाय, हाग आलाय, हाग वाघ.
कोण आलाय? वाघ. नीरज काय बोलते? वाघ आलाय वाघ.
काला कुठे दिसते काय काला बिला काय माहिती नाही.
तुझा बायसेप बघ आणि माझा बायसेप बघ.
चला मी पॅकअप करून घेतो आता. आणि साई, आर्यन, निवेदन, वेदन खपलेलं दिसते तू पण. बेस वाजवलंस ना? चला आता पॅक. मस्त जाणे काम केलास, भरलास तरी बरा वाटेल मला. ये हे बघा, पाहू शकता तुम्ही हळद संपल्यावर काय कंडिशन असते ती मांडवातली. आणि हा आयोग आपल्या गावातला बरेच दिवसातून इकडे. कोणाचा आयोग?
मामाची हळद.
मामाची हळद यार. पण इथं उभा राहिलास काय? इथं फोटो काढलास काय? मामाची हळद काढलास ना?
मग काढला.
मला पॅकअप झालेला आहे पूर्ण आता. मला फक्त एक कीबोर्ड भरायचा, स्टँड जोडायचा आहे आणि निघायचा आहे. चला. हा बाबू एक नंबर नाचलाय. अहो कुठला तू?
आ रामवाडी.
कुठला तू? हा रामवाडी पेन.
रामवाडी.
कडक नाचलास.
अरे मग आपला काय हाय काय काम आहेत, काम आहेत का आपली?
काय काय बोल? हा
आपले काय काम आहेत?
मग डेंजर नाचतस हो, काय पण बोल, डेंजर नाचतस.
ए, ब्लॉगचं नाव काय?
Varudh Patil vlog.
हा बघू.
Varudh Patil vlog. हा Varudh, VARUDH.
वरच ना. अरे माहित आहे मला बरं.
मग माहिती तरी विचारतेस.
क्या गुंडा बनेगा रे तू?
हे बघ, चाल.
चालेल.
तुझे कोणाचं लग्न आहे हा?
मामाचं लग्न.
हा, तुझे पण मामाचाच आहे. आणि तो योग कोण तुझा? योग योग कोण तो? आणि आमचा पॅकअप वगैरे झाला आहे आणि पहिली जागा जिंकायला आलो पुढं, कारण मागं थंडी वाजते. पुढं आलो आम्ही आणि इथं मोठे शापूरला आलो आणि समजलं आहे आमची LED विसरले, तर थांबलो इथं. दम निघला आज, दम फार. आणि प्रभात झोपला तो बघा. ड्रायव्हर ड्रायव्हर करते, काय करू आता मी? LED विसरलीत पोरं इकडं मागं.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
तो बघा तो काय बोलतोय आता पत्ता नाही लागणार. चला आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. भेटू काय झोपू बघू आता.